नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 27 ऑक्टोबर 2025 रोजी आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे दौंड खेडगाव येथे अवकालेले 1186 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जातं लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट येथे अवकालेले 1027 क्विंटल, जास्तीत दर 2300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती सातारा येथे अवकालेले 328 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1650 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती राहता येथे अवकालेले 1561 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव येथे अवकालेले 28 क्विंटल, जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती पुणे पिंपरी येथे अवकालेले 21 क्विंटल, जास्तीत दर 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती मंगळवेढा येथे अवकालेले 72 क्विंटल, जास्तीत दर 2100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती जुन्नर ओतूर येथे अवकालेले 14,716 क्विंटल, जास्तीत दर 2100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1550 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती पारनेर येथे जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल.